धाराशिव जिल्ह्यातील मेडसिंगा येथे समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्था येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन जानेवारीपासून या सप्ताहास प्रारंभ झाला होता. या सप्ताहामध्ये अनेक नामांकित कीर्तनकार यांनी आपली सेवा सादर केली होती. शेवटचं काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण गुरुवर्य सद्गुरू माऊली महाराज सूर्यवंशी यांचं झालं. त्यांनी काल्याचं महत्त्व विशद करताना सध्याच्या काळामध्ये समाजाने श्रीकृष्णांनी सांगून दिल्याप्रमाणे ज्या पद्धतीने श्रीकृष्णाने काला केला होता, सर्वांना एकत्र घेऊन समाज पुढे चालवला होता, तसंच करण्याची आज गरज आहे असं प्रतिपादन केलं.
होतं. राम महाराजांनी सुंदर गवळण म्हटले बघा, पुतळ्या डोरलं साकळ्या पैजन कमरेला कमरपटा, नाकात नथ घाल की सगळा थाट माट ग. आणि निसली होता का पण तवा? एवढं शृंगार उत्तम करून ती आली होती. त्याचं कारण होतं, पुरुष हा सौंदर्याचा उपासक आहे आणि स्त्री ही अलंकाराची भोगती आहे. म्हणून बायाला काय आवडतं? अलंकार. आणि पुरुष काय बघतात? सौंदर्य. म्हणून पुतना मावशी सुंदर झाली होती आणि अलंकारानं मंडित झाली होती. कारण पुरुषांनी अडवू नये सुंदरतेला बघून आणि स्त्रियांना अडवू नये अलंकार बघून. नाही विठाला श्रीकृष्ण भगवंत मोठे व्हायला लागले. पुतना मावशी आली, पुतना मावशीनं मांडीवर घेतलं. आता कथाभाग सगळ्यांनी ऐकलेला आहे. पुतना मावशीने घेतलं, पदर झाकला, कृष्णाला स्थानाला लावलं आणि कृष्णाने प्यायला चालू केलं. कृष्णानं अगोदर विष जेवढं होतं तेवढं पिलं, विषानंतर रक्त ओढलं, रक्तानंतर पंचप्राण ओढायला लागला. त्यावेळेला पुतना मावशी म्हणायला लागली, सोड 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 सोड. यानं म्हणलं, हळूच मावशी, मी कुणालाच धरीत नाही आणि एकदा धरलं की पुन्हा सोडित नाही. असं भूत जबर मोठं ग बाई. असा श्रीकृष्ण भगवान. मग त्यानं शकटासुराचा वध केला, अनेक दैत्याचा वध केला, गवळणीची फजिती केली, गवळ्याची फजिती केली, कोणाचा अहंकार जिरवला, कोणाचा अभिमान जिरवला, अनेक लीला त्यानं त्या ठिकाणी गोकुळामध्ये केल्या. आणि करत असताना एक गवळण आली आणि त्याला म्हणाली, तो माझ्या घरी ये, मग मी बहादरी तुला दाखवते. अशा लई बहादरीनी आहे त्या.
लई भादरिणी आहे त्यात. मी ती भादरणीचं कशाला चरित्र सांगत बसू, गणेश महाराज कशाला म्हणू मी, कारण सगळ्याच्या घरात मध्ये जी आहे त्या ती सगळ्या भादरिणीच आहे त्या. ती बी अहो दाजी खरंच व सगळ्या म्हणते त्या मी भादरीण होते म्हणूनच तुमचं, माझं तर तसंच आहे, तुमचं कसं आहे मला माहिती. अशा गवळणीनं स्वतःच कॉलर धरून सांगितलं त्यांना, मला जा उद्याच. आणि श्रीकृष्ण भगवंत गेले की तिच्या घरला. घरला गेल्यानंतर श्रीकृष्ण भगवंतानी काय केलं, लीला केली. सगळंच दही दूध ताक लोणी सगळं काय खाल्लं, काय वाटलं आणि काय सांडलं आणि सगळं करून श्रीकृष्ण भगवंत निघताना सासू झोपली होती, तिच्या गालाला एक लोण्याचा पट्टा वळला, आणि सून झोपली होती, तिच्या बी गालाला एक पट्टा वळला आणि गेला निघून. ही तिनं बोलवलं होतं ना, तिला आवाज निलत, तिच्या बी गालाला असं लोणी लावलं. आणि सकाळी सकाळी सगळ्याच्या आधी उठते ती कोण? सासू का सून? आताच सांगायला का पहिलं सांगायला? चला, सून उठली आणि उठल्यानंतर झाडायला लागली. तोपर्यंत धुंदू प्रकाश पडला. झाडू वाजल्या वाजल्या उठते ती सासू. सासू उठली आणि तिनं उजेडात सहज सुनकड बघितलं. ती म्हणलीच तर मी म्हणतेच. सून म्हणली उचललं नाही तर हिनं सुरू केलं, लोक रामकृष्ण हरी म्हणते ती. चंद्र वाढतो कले कलेने आणि सून कशी काय वाढायली किलू किलून. आज मला कळलं म्हणली सगळं लोणी चोरत कोण, कारण हिनं खाल्लंय तवाच हिच्या तोंडाला लागलंय. आणि जेव्हा हिनं तोंड चालू केलं सासून आणि सगळं झाल्यावर झाडून येता येता सून काहीच बोलली नाही. ती त्या काळातली सून होती, ती का आताची सून होती का? मधी यायला लागल्यानंतर सहज बघितलं तर सासूच्या तोंडाला लोणी लागलं होतं गालाला. आणि तिने तोंडाला पदर लावला आणि हसत हसत म्हणले आत्याबाई. तिने म्हणले काय आत्याबाई म्हणतीस, आरशात बघून या की. तिनं असं लाजून पदर घेतला आणि म्हणले अगं ह्या वयात काय आरसा बघते ती काय, आता तुझं वय. ती म्हणली तसं नाही वा आत्याबाई, तुम्ही उठा की आरसा तर बघा. असू दे, म्हातारं बी येईल शेतातून, पुन्हा म्हणेल एवढ्या लवकर कशाला आरसात बघायला लागली पारूस. आणि ती लाजायला लागली सासू. तिला वाटलं सून माझं कौतुक करायली. तिने म्हणले आत्याबाई उठावं खरंच, तुम्ही तोंड तर बघा. आणि आत्याबाईनं पहाटेपासून शिव्या दिली त्या सुनाच्या तोंडाचं लोणी बघून. आत्याबाई उठल्या ना आरशा पुढे जाऊन बसल्या. त्यांना वाटलं लाजून लाजून माझे पांढरे केस बघून म्हणाली का काळी किती राहिली ती बघावी. गेल्या ना आरशा पुढे बघितलं तर तोंडाला लोणी गोळा. आणि लाजल्या की, आणि लाजल्यावर सुनाला म्हणले अगं तुझं तुझ्या खाली आणि माझं माझ्या खाली. मी तुझ्या नवऱ्याला म्हणत नाही सुनाच्या तोंडाला लोणी होतं, तू बी म्हाताऱ्याला सांगू नको, म्हातारं काय चांगलं आहे. आणि मग श्रीकृष्ण भगवंत घरी जाऊन हसत बसले होते. मग म्हातारी सुनला म्हणाली, तू कोणाला काय बोलली तर नाहीच की? तिने म्हणजे नाही बाबा, मी कोणाला सुद्धा काय बोलली नाही. त्या कृष्णाकडे तर गेली नव्हतीच की? तिने म्हणले हा गेलते, आणि मी कृष्णाला असं असं म्हणून आलते, त्यानंच केलं बघ, म्हणली दुसरं कोणच नाही, तीच आला बघ बरं घरात जाऊन. घरात गेले तर काय सुद्धा नव्हतं, सगळं डेर रिकामं होतं. असा श्रीकृष्ण भगवंत.
पंचक्रोशीतील असंख्य भाविक मंडळी उपस्थित होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.